कत्तलीसाठी जंगलात बांधून ठेवलेल्या गुरांची Dhule पोलिसांनी सुटका केली आहे. दरम्यान आरोपीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. गुरे तस्करांनी पोलिसांवरती दगडफेक केल्याची धक्कादायक घटना काल रात्रीच्या सुमारास घडली. अवैध गुरांची वाहतूक सुरू असताना रात्रीच्या वेळी पोलिसांनी गुरे तस्करांवरती कारवाई केली होती. यावेळी अचानक गुरे तस्करांनी अंधाराचा फायदा घेत दगडफेक केली. यात गुरांना गोशाळेत नेण्यासाठी आलेला आयशर चालक सध्या गंभीर जखमी झालाय.
काल एक अशी बातमी आली होती की पळसनेर गावाच्या सांगवीच्या पुढे मध्य प्रदेश बॉर्डरच्या इथे जंगल आहे. त्या जंगलाच्या नाल्याच्या मध्ये आतमध्ये जंगलामध्ये गायी काही बांधून ठेवलेल्या आहेत आणि त्या तस्करींसाठी मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे आमची टीम आणि मी स्वतः तिथे गेलो असता तिथे त्या संबंध नाल्यामध्ये गायी बांधून ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला जेव्हा आम्ही त्या गायी काढत होतो आणि त्यांना पांजरपोळामध्ये न्यायची प्रक्रिया चालू होती, तेव्हा संबंधित गावामधून <clears throat> काही दगडफेक देखील झालेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी अथवा अधिकारी कोणीही इंजुर्ड नाही. एक प्रायव्हेट माणूस आहे, ड्रायव्हर होता आयचरचा, त्याला थोडासा मार लागलेला आहे, त्याला आता ॲडमिट करण्यात आलेला आहे आणि आम्ही संबंधित 7 लोकांवर याच्यामध्ये योग्य कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.